नमस्कार. अशा प्रकारे माझे एका झाडाचे काढून झालेले आहेत. एका जागी गोळा करायचे. खाली पाडवले सगळे मी, एका झाडाचे पाडलेत. आणि हे खाली जे ओले ओले असते ते हे घ्यायचे काढून. याची आपण भाजी करू शकतो. तर वरती मी काठीने काढून घेतले. आता हे खाली जे जे आहे ते हाताने आपण काढून घ्यायचे. ह्या झाडाला पहिल्यांदा लवकर लागले होते, त्याच्यामुळे आता ह्या कमी आहेत. आता कुठे कुठे तरी दिसत आहेत. कुठे कुठे दिसत आहेत ते आपण असे हे काढून घ्यायचे ओले ओले. हे ओले पण काढून घ्यायचे, कारण ह्याला पण एक काजू दोन रुपयेमध्ये जातो, ते घेऊन जातात आमच्याकडून. चला मग नेक्स्ट व्हिडिओ बघा नक्की.